घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज. राजकमल एंटरटेनमेंट प्रस्तुत पैसा वसूल गॅरंटीचा अभिनय सम्राट अष्टपैलू अभिनेता रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवत असलेला महाराष्ट्र भूषण अशोक सराफ आणि वंदना गुप्ते, चैत्राली गुप्ते, ओंकार धनंजय आणि इतर कलाकारांच्या प्रमुख भूमिकेने सजलेला बहुप्रतीक्षित असलेला अशी ही जमवाजमवी हा मराठी चित्रपट 11 एप्रिलपासून आपल्या जवळच्या चित्रपटगृहात प्रदर्शित होत आहे. माणसाच्या उतारवयात जोडीदार नसताना करावी लागत असलेली धडपड आणि अशा वेळेसच तो जोडीदार मिळावी म्हणून केलेली जमवाजमवी. आज पुण्यामध्ये पत्रकार परिषद घेत प्रसारमाध्यमांशी अशोक सराफ आणि वंदना गुप्ते यांसह इतर कलाकारांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. याविषयी साथ मराठी न्यूज डिजिटल मीडिया नेटवर्क चॅनलने घेतलेला खास रिपोर्ट आपल्यासाठी. ब्युरो रिपोर्ट, साथ मराठी न्यूज, पुणे.
मी माझ्या दृष्टिकोनातून आता जे दोन तीन इकडचे प्रयोग झाले त्याच्यात एकंदर लोकांचं बघायचं दृष्टिकोन फारच चांगला आहे, त्यांना ते आवडतंय. आता अर्थात तुम्ही कसं ते बघून ठरवा. आता तुम्हाला पण माझी खात्री आहे की तुम्हाला पण आवडेल. एक वेगळ्याच तऱ्हेची कॉमेडी आहे, म्हणजे नेहमीसारखी जी असते उछलकूद आणि तसं काही नाही, एक वेगळी सिच्युएशनल कॉमेडी आहे आणि डायलॉग कॉमेडी आहे, पण ते नर्म विनोदी असे डायलॉग आहेत, म्हणजे मुद्दाम हसण्यासाठी आणि असं काही नाही, असं काही नाही, असं
का बनवा बनवीशी किती कम्पेअर करतील लोक असं वाटतं?
काय म्हणजे अशा असेल ना कम्पॅरिझन असं होऊ शकत नाही. तो सब्जेक्ट हा यंग पोरांचा सब्जेक्ट होता, त्यांनी स्वतःच्या फायद्यासाठी केलेले ते होते. हे असं नाही, हे एका उतार वयातल्या दोन व्यक्तींचं, म्हणजे एक म्हातारा एक म्हातारी, म्हणजे आजोबा आणि आजी यांचं लग्न जमवण्याचा जो हे आहे, ही जमवा जमी अशी जमवा
मग ती या चित्रपटाची टायटलची कल्पना आपलीच आहे का कोणाची दुसरी?
माझी असूच शकत नाही, माझी कशी असेल?
तर काय
तर आता तुम्ही घराघरात
आणि सेटवरती अशा प्रकारची
भूमिका काय तुमचा रोल?
माझी
भूमिका करताना कसं वाटलं? म्हणजे म्हणजे एका
काय
या वयात
आजी आजोबांचं या वयामध्ये जी अशी ही जमवाजमवीचं सेटअपवरती काम चाललं होतं तेव्हा कसं वाटलं?
तसं वाटलं म्हणजे आता माझ्या वयाची आहे म्हणून
तर आता तुम्ही घरा
तुम्ही जर मला यंग समजत असेल तर काय हरकत नाही. माझं
नाही, आत्ताच आमचा त्याच्याविषयी विषयही झाला की
वंदनाताई काय सांगाल?
तर भूमिका काय नेमकं?
म्हणजे एज 80 मध्येही म्हणजे प्रेम हे
प्रेम कुठेही सारखंच असतं
भरू शकतो.
हो हा ते होऊ शकतं.
ना.
तर त्याच्यावरतीच आता बोलणं चाललं होतं, त्याच्यावर काय वाटतं म्हणजे तुम्हाला आजी?
तर नाही, बरोबर आहे.
तुमची प्रेरणा बाकीच्यांनी घ्यावी का?
पर्सनली विचारलं तर सगळ्यांचं सेमच असतं, तसं काही वेगळं नसतं. म्हणजे माझंही तसंच आहे, प्रेम तर करण्याची पद्धतीच असणार आहे आणि कोणाची बदलत असेल तर फक्त त्याच्यामुळे होणारे काहीतरी तोटे असतील तर होतील तेवढे.
वय नसतं.
तर तुम्ही आता
मी वरवर बोलतोय.
सर, रोल काय नेमका आपला?
मी या घराच्या दोन फॅमिलीची स्टोरी आहे. दोन फॅमिली स्टोरीमध्ये एका फॅमिलीचा मी एक सगळ्यात वयस्क पुरुष म्हणजे आजोबा म्हणून त्यांना हे केलं, आणि दुसरी जी फॅमिली आहे त्याची ही आजी, आणि या दोघांचं प्रेम जसं एक वेगळंच प्रेम आहे ते.
तर आता तुम्ही सिरियलमध्ये काम करताय.
सांग ना, संपू ना स्टोरी. त्यांना विसरायच्या आधी विचारायचं आहे. मला माहिती, मी ओळखतो. आज मी काही इकडे पुण्यात काही आता आज येतोय काय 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 म्हणत होता तुम्ही?
नाही, तुम्ही आता सिरियलमध्ये आजोबांची भूमिका करताय, कारण घरोघरी ती पोचली आता सिरियल खूप अशी, म्हणजे तुमच्या आजोबांचं जे नातवांविषयीचं प्रेम आहे ते, आणि आता ह्यात तुमची वेगळी भूमिका आहे, मग त्या दोन्हीमध्ये तुम्हाला काही वेगळं वाटतं?
कुठे वेगळी भूमिका? ती भूमिका आहे माझी.
हो, पण तुम्ही आता इथं ह्याच्यात प्रेमात पडताय ना, म्हणजे लग्नाची भूमिका आहे याच्यात.
का तेच मी म्हणतो ना, प्रेमात पडू शकत नाही म्हातारे. काही काही वर्षांनी सांगा मला.
वंदनाताई, तुम्ही काय सांगाल?
या प्रेमाबद्दल काय सांगा?
उतारवयात कोणालाही करावं असं वाटेल अशी व्यक्ती जर भेटली तुम्हाला तर प्रेम करायला काय हरकत नाही. जेव्हा माणसाची जो पार्टनर असतो, लाईफ पार्टनर, तो सोडून गेल्यानंतर एक व्हॅक्यूम तयार होतो बा, पोकळी निर्माण होती. पोकळी भरून काढणारा कोणतरी मित्र, म्हणजे त्यात अगदी बियॉन्ड एक वय झाल्यानंतर तुम्हाला हवी काय असते साथ, संगत, सोबत, मैत्री. आणि ती जर इथं मैत्री तुम्हाला कशातनं मिळत असेल तर ते दोघांना आनंद देणार, दोघांनाही. आणि हा कुटुंबाला एकत्र करूनच आम्हाला ते करायचं आहे.
आणि काय ती मनच जुळली पाहिजे, बाकी दुसरा कुठलाही प्रेम नाही, मन जुळली पाहिजे एकमेकांची.
त्यामुळे तर जेव्हा आपण दोन कुटुंबांची कहाणी आहे आणि फार गमतीशीर लिहिली पण आहे आणि उत्तम कास्ट सगळी जमवून आणली, त्यामुळे फार मजा येते सिनेमा बघायला. मी स्वतः काल दुसऱ्यांदा सिनेमा बघितला, पहिल्यापेक्षा मला परत दुसऱ्यांदा बघताना आणखी आवडला. आता तिसऱ्या जेव्हा हे जे आहे ना, प्रत्येक कुटुंबातल्या सदस्याला बघण्यासारखं एक अवखळ अशी कॉमेडी, फार छान, खूप वर्षांनी निर्मळ कॉमेडी बघायला मिळते.
आणि दोन ते हे त्यातले दोघांचे स्वभाव वेगळे आहेत, पण एका ठिकाणी बांधले गेलेले आहेत. हा म्हातारा आहे, तो म्हातारा असा नाही आहे, तो म्हणजे 60s मधले ते, तर तो थोडासा अवघड पुरुष असतो, तो अवघड थोडासा, तर तो त्याप्रमाणे तो आहे. आणि ती बाई पण थोडं बाईच्या ह्याला थोडीशी अशी लाजणारी किंवा जास्त ओपन होणारी बाई, असे दोन्ही एकत्र कॅरेक्टर्स आहेत. त्यामुळे त्यांच्याशी ती मजा काय काय घडते याच्यावर ते आधारित आहे सगळी. मामा
धनंजय माने इथेच राहतात हा एक डायलॉग खूप प्रसिद्ध झालेला होता त्याच्यात. या चित्रपटात असे काय काय डायलॉग्स आहेत की खूप प्रसिद्ध होतील, व्हायरल?
ते तुम्ही काढा ना, मी आता ते धनंजय माने का आम्ही काढलेलं आहे का?
तुमच्यानुसार.
लोकांनीच काढलं ना.
तो खूप हिट झालेला.
बनवा बनवीतलं प्रेम आणि जमवा जमवीतलं प्रेम दोन्ही तुम्ही केले, फरक सांगा.
दोन काय बनवून?
बनवा बनवीतलं प्रेम आणि जमवा जमवीतलं प्रेम,
प्रेम, प्रेम
त्याचा फरक
नाही, ती ती यंग याची प्रेम होतं ते.
फरक विचारतोय.
आता फरक काय सांगू आता मी? आता मग काय असतं, तुम्ही यंग असल्यामुळे ते केलं असेल प्रेम, तर ते तुम्हाला माहिती आहे काय ते, तेच आहे त्याच्यात.
आम्हाला साठीत जायचं हो.
आणि आता तुम्ही जर केलं नसेल किंवा आता इथे पुढे कराल तेव्हा तुम्हाला येईल, तो करून बघा.
हो.
तर फर्स्ट टाइम जेव्हा आपण स्क्रिप्ट बघितली तर पहिलं रिॲक्शन आपलं काय होतं?
समाजाला खूपच हे कर
माझी पहिली रिॲक्शन होती वाचल्यावर लगेच हो म्हणणार, कारण मला ती अतिशय आवडली, मला तिचं बांधणी आवडली, मला तिचा थॉट आवडला, मला तिची लाईन आवडली.
सर,
की काय असतं की प्रेम हे नुसतं शारीरिक असू शकत नाही, मानसिक पण असू शकतो. तुम्ही मनात तुम्ही पण एकमेकाची बांधील असू शकता. मैत्री, निखळ मैत्री होते, असे पण लोक आहेत प्रत्येक वेळेला की त्यांना बाकी काही त्याच्यातून हेतू नसतो. तशा प्रकारची कॉमेडी आता पण मला वाटत नाही कोणी केली असेल, पण ही अशी पहिल्यांदा दिसते. आणि असं म्हणजे कुठं काही नाही आहे त्याच्यात, मग फालतूगिरी नाही आहे, डबल मिनिंग नाही, काही नाही, काही काही नाही.
स्टोरीचं नरेशन झाल्याबरोबर अशोकनी पण आणि मी पण दोघांनी हा म्हणून टाकलं, कारण आता ह्या वयात इतकं सुरेख स्क्रिप्ट मिळणं आणि सबंध जमून राजकमलसारखं प्रोडक्शन बॅनर मिळणं आणि लोकेश गुप्तेंनी अतिशय विचारपूर्वक दोघांनी, विभव आणि लोकेशनी फार छान.
हो म्हणतात करतो. लोकेश गुप्ते सारखा डायरेक्टर, वास्तविक तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे, त्यांनी त्यांना नाही बसवलं तुम्ही
हां,
आधी तुमचं नंतर त्यांचं
विचारणार आहोत, विचारणार आहोत.
विचारलं कधी?
तुमच्यानंतर
अहो त्याला विचार पाहिजे, तुम्हाला त्राण राहिलं पाहिजे आणि त्याला बोलायला त्राण राहिलं पाहिजे ना.
नाही सर, ठेवावंच लागतं आम्हाला तुमच्यासारखं असल्यावर.
तुमच्यासारख्या व्यक्ती असल्यावर आम्हाला राहणारच राहणारच.
बाकीच्यांचं
तर समाजाचा दृष्टिकोन.
त्याला खरंच तुम्ही बोलत तो तुम्हाला फारांनी सांगेल, कारण त्याची स्वतःची चुकी आहे.
ताई, एकंदरीत ही जमवाजमवी जुळून आली आहे असं वाटतं का तुम्हाला?
जमली आहे का?
उत्तम उत्तम जमली, उत्तम जमली आणि लोकांचा प्रतिसाद अप्रतिम आहे.
फार छान
आमच्याकडे रकाने रकाने निबंध पाठवत आहेत लोक. इतकं एन्जॉयबल मूवी अनेक वर्षात बघितली नाही ह्या वयाच्या प्रेमकथेत.
ताई, एखादा डायलॉग मग, एखादा डायलॉग चित्रपटात.
ना सिनेमातला
जोडीचा जोडीचा
हो, तरी एखादा एखादा.
नाही नाही, असे डायलॉग नाही त्याच्यात,
गरमच आहे नाही, गरमच आहे.
फारच गरम होतंय.
हो, म्हणजे
चला, thank you, thank you.
हे आमचे डायरेक्टर आहे, हे आमचे.
सर, हे पिऊचं शूट कुठे झालंय?
हे पुण्यात केलेलं आहे आणि गोव्याला.
आणि गोवा.
फक्त सर प्रेक्षकांना अपील काय करायला?
मी अपील असं करेन की बऱ्याच वर्षांनी एक निखळ, स्वच्छ, थोडीशी हळवी, थोडीशी तुम्हाला कुठे गुलगुले करणारी अशी कॉमेडी आलेली आहे, तर प्रत्येकाने जरूर ती बघावी, त्यांना ती निश्चित आवडेल असं मला वाटतं.
मला वाटतं की हा चित्रपट फक्त चित्रपटगृहातच प्रदर्शित होणार आहे, OTT वर येणार नाही आहे.
मामा गाने की आणि तुमच्या वाट्याला किती गाणे आले? गाणी गाणी
येणार नाही.
त्यामुळे त्याचा आनंद मोठ्या पडद्यावरच घ्यावा आणि नाहीतर तुमची जमवाजमवी चुकेल.
हो, जमवाजमवी होईल.
आणि काय होतं, काय होतं, तो पिक्चर
आता आपण बाकी
एका ठिकाणी सुरू होऊन असा हळूहळू हळूहळू असा बदलत जातो. ते तुम्हाला फार छान वाटेल ते एकदम.
गाणी किती आहेत मामा?
का
गाणी
गाणी आहेत 3-4 गाणी.
गाणी दोन तीन गाणी आहेत.
तुमचा नाच बघायला मिळेल का गाण्यावर?
Why
आता कोणाला बोलू का, ह्यांना बोलू का, चालू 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 नाही.
नाही, गाण्याला कनेक्टेड दोन्ही ऑन.
आता नाच मी तर गेली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय होतं, वय असं आहे त्यातलं की ते डान्सच्या भानगडीत पडणार नाही, तरी देखील थोडासा डान्स आहे.
भगवान dance.
भगवान.
Thank you, thank you sir, thank you.
Thank you thank you.
नाही, मामा.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि लिंक शेअर करायला विसरू नका. घटना जी आपल्या आसपासची बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपला चॅनल आपली बातमी, साथ मराठी न्यूज.